हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. तर सहा जून रोजी बुधवारी शनी जयंती आहे. तर शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे बघा. बऱ्याच जणांना पत्रिकेत शनीची साडेसाती असते किंवा शनी दोष असतो. तर घाबरून जाण्यासारखं काहीही कारण नाही आहे, कारण बऱ्याच जणांना भीती वाटत असते की म्हणजे बाबा आता मला साडेसाती आहे, आता माझं कसं होईल, माझ्यावर खूप दुःखांचा डोंगर आलेला आहे, आता मी कसं करू, काय करू. तर घाबरून जाऊ नका. शनी देवाची म्हणजे शनी महाराजांची तुम्ही अतोनात सेवा करा. त्यांची सेवा केली ना तुम्ही, आणि मी जे काही तुम्हाला सांगते ते जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमची त्याच्यातून सुटका होणार आहे. फक्त तुम्ही त्यांची सेवा करायला चुकू नका, कारण ते न्यायाचे देवता आहेत. त्यामुळे ते आपल्यासोबत न्याय करत असतात. फक्त आपल्याला आपले कर्म चांगले ठेवायचे असतात. जर आपण आपले कर्म चांगले ठेवले तर आपल्या पत्रिकेत शनी दोष जरी असेल किंवा साडेसाती असेल तरीसुद्धा त्याचा एवढा प्रभाव आपल्यावर होत नाही. फक्त आपल्याला कर्म चांगले ठेवायचे असतात. कर्म चांगले ठेवा आणि शनी महाराजांची सेवा करा. तर शनी जयंतीच्या निमित्ताने तरी सेवा करायला चुकू नका, कारण आपल्या घरात शनी महाराजांची एखादी मूर्ती किंवा फोटो नसते, त्यामुळे आपल्या म्हणजे कडून त्यांची सेवा होत नाही. त्यामुळे त्यांची सेवा आपल्याला मंदिरातच करणं गरजेचं आहे. आणि मंदिरात पण आपल्याला एवढा वेळ नसतो, तर रोज आपल्याला मंदिरात जाणं शक्य नसतं. त्यामुळे कमीत कमी म्हणजे आता शनी जयंती आहे त्या दिवशी तरी तुम्ही शनी महाराजांची सेवा करा. तर आपल्याला त्या दिवशी काय काय करायचं आहे, आपल्याला त्या दिवशी शनी मंदिरात जायचं आहे. जर तुम्हाला म्हणजे सकाळी शक्य असेल तर सकाळी जा, किंवा तुम्ही सायंकाळी गेलं तरीही चालेल. तर तिथे मंदिरात जाऊन आणि मंदिरातच जाय जाण्याचा प्रयत्न करा, घरी काही सेवा करू नका, कारण मंदिरातच ती सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर मंदिरात जा आणि मंदिरात गेल्यानंतर तिथे तिळचं तेल तिळीचं तेल शनी महाराजांना आपल्याला अर्पण करायचं आहे. तर जर तिथे तुम्हाला परमिशन असेल तर तुम्ही त्यांच्या म्हणजे त्यांच्या अंगावर तुम्ही ते टाकू शकतात, पण बऱ्याच ठिकाणी परमिशन नसते. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही तिथे बघा त्यांच्या पायाशी पण टाकू शकता, म्हणजे त्यांच्या पायांवर टाकू दिलं ते पण ठीक आहे. तरी पण तुम्हाला परमिशन नाही मिळाली तर तुम्ही तिथे बघा दिवा असतो, दिवा सुरू असतो, तर त्या दिव्यात जरी तुम्ही ते तेल टाकलं तरीही चालेल. आणि काळे अख्खे उडीद, काळे तीळ तिथे तुम्ही दान करू शकतात मंदिरात. तिथे म्हणजे मंदिराच्या बाहेर असतंच म्हणजे विकणारे, तर त्यांच्याकडून तुम्ही घेऊन ते दान करू शकतात किंवा घरून नेलं तरीही चालेल. किंवा रुईच्या पानांची माळ जशी तुम्हाला तिथे बाहेर मिळेल तशी तुम्ही त्यांना अर्पण करू शकतात. तर अशा पद्धतीने शनिदेवाची आपल्याला शनी महाराजांची सेवा करायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला शनी चालिसा तिथे बसूनच वाचायची आहे. शनी चालिसा, त्यानंतर शनी महात्म्य येतं बघा, ते तुम्हाला वाचायचं. त्याचं पुस्तक पण येतं, नसेल मिळत तर तुम्हाला म्हणजे तुम्ही मोबाईलवरून वाचलं तरीसुद्धा चालेल. शनी चालिसा एक वेळा, शनी महात्म्य एक वेळा असं तुम्हाला वाचायचं आहे. आणि कालभैरवाष्टक याचं पण एकदा तुम्हाला पठण करायचं आहे. असं एक एक वेळा वाचलं तरीसुद्धा चालेल. आणि एक माळ तुम्हाला ओम शम शनेश्वरा नमः याची करायची आहे. या सेवा तुम्हाला तिथे बसून करायचं आहे. बघा तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला फरक पडेल. आणि शनी जयंतीच्या दिवशी अमावस्या पण आहे. तसं तर शनी जयंती अमावस्येच्या दिवशी येते, तर या दिवशी आपल्याला म्हणजे दान करायचं, दान धर्माला खूप महत्त्व आहे. तर त्या दिवशी म्हणजे काळं दान करायचं आपल्याला, शनी जयंती आहे म्हणून. तर काळं दान म्हणजे तुम्ही काळे उडीद दान करू शकतात किंवा काळे तीळ दान करू शकतात. आता उन्हाळा आहे तर तुम्ही चपला पण दान करू शकतात. तर जास्तीत जास्त दान करायचा प्रयत्न करा. आणि आता पावसाळा येतो आहे तर तुम्ही काळी छत्रीसुद्धा दान करू शकतात. तर जे तुम्हाला यथाशक्ती यथाभक्ती शक्य असेल ते तुम्ही दान करू शकतात, पण दान करायचा प्रयत्न करा. या दिवशी दानाला तेवढंच महत्त्व आहे, म्हणून जास्तीत जास्त दान करा आणि जास्तीत जास्त या सेवा करा. नक्की तुम्हाला म्हणजे साडेसातीतून मुक्ती मिळेल आणि तुमच्या आयुष्यावर जो काही दुःखाचा डोंगर आलेला आहे, किंवा बघा दुःखाचा डोंगर म्हणजे काय की म्हणजे आपल्यावर दुःख संकट आले तेव्हाच आपण देवाची सेवा करायची का, मला सांगा? असं नसतं. जरी आपल्यावर म्हणजे आता मला साडेसाती नाही आहे, मी कशाला हे सगळं करायचं, पण आपल्याला करायचं असतं. म्हणजे पुढे जाऊन आपल्याला साडेसाती येऊ नये, कारण साडेसाती ही येत असते. साडेसाती आपल्यावर येऊ नये आणि त्यावेळेला आपल्याला पस्तावायची वेळ येऊ नये, त्यामुळे आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या असतात. तर शनी जयंतीला आवर्जून या सगळ्या सेवा करा. आणि आता असाही प्रश्न येऊ शकतो की मंदिरात जर या गोष्टी करू दिल्या नाही, म्हणजे मंदिरात तिथे बसून जर तुम्हाला काही वाचन करता आलं नाही तर तर काय करायचं? मारुतीच्या मंदिरात जायचं. मारुतीच्या मंदिरात तर आपल्याला कोणी म्हणजे तसं ऑब्जेक्शन घेत नाही, तिथे आपण बसू शकतो. तर मारुतीच्या मंदिरात तुम्हाला बसायचं आहे, तिथे बसून तुम्हाला त्यांचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा कालभैरवाष्टक, एक वेळा शनी महात्म्य, एक वेळा शनी चालिसा आणि एक वेळा हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचं आहे. एक एक वेळा केलं तरीसुद्धा चालेल. आणि ओम शम शनेश्वराय नमः याची तुम्हाला एक माळ करायची आहे. जशी तुम्हाला जेवढी सेवा जमेल ना, जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढी सेवा करायचा प्रयत्न करा. जेवढी येईल तेवढी करा, पण सेवा करायचा प्रयत्न करा. या दिवशी तरी टाळू नका, म्हणजे तुम्ही हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर या दिवशी तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करू शकता. पण करून बघा तुम्ही, खूप म्हणजे खूप तुम्हाला फरक पडेल. कारण साडेसाती जेव्हा आपल्याला म्हणजे साडेसाती सांगितलं जातं की आपल्या कुंडलीमध्ये साडेसाती आहे, तर त्यावेळेला आपलं आपल्याला खूप टेन्शन येतं. पण मी तुम्हाला एक सांगेल, साडेसाती म्हणजे आता माझ्या कुंडलीमध्ये साडेसाती आहे तर मी सेवा करेल, पण काहीच्या कुंडलीत साडेसाती नाही आहे तरीसुद्धा तुम्हाला साडेसाती नसेल तरीसुद्धा तुम्हाला या सेवा करायच्या आहेत, काही हरकत नाही. कारण आपल्याला आपलं आयुष्य सुखी राहावं, आपल्याला आयुष्यात सुख मिळावं, कोणत्या गोष्टीचं आपल्यावर संकट येऊ नये यासाठी आपल्याला शनी महाराजांची सेवा करायची असते. असं रोज आपण करत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही शनी जयंतीला नक्की या सगळ्या सेवा करा, जेवढ्या जमतील तेवढा करायचा प्रयत्न करा. अगदी म्हणजे छोटासा व्हिडिओ होता जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर जास्तीत जास्त शनी महाराजांची सेवा करा, सेवा करायचा प्रयत्न करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.